शिक्षक कभी साधारण नहीं होता, प्रलय और निर्माण उसकी गोद में पलते हैं. अज्ञान के अंधकार को मिटाने जाने कितने सूरज हर रोज जलते हैं, जाने कितने सूरज हर रोज जलते हैं. शिक्षक आपल्याला वाचन शिकविता शिकविता माणसं वाचायला शिकवितात ते शिक्षक. नुसतं कसं बोलावं हे शिकवत नाही तर उत्स्फूर्तपणे बोलायला शिकवितात ते शिक्षक. केवळ पुस्तकातलं गणित शिकवत नाही तर जीवनाचं गणित मांडायला शिकवितात ते शिक्षक. फक्त चित्रकला शिकवत नाही तर आयुष्यात रंग भरायला शिकवितात ते शिक्षक. कोरडं विज्ञान शिकवत नाहीत तर वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगायला शिकवितात ते शिक्षक. आणि शाळेतल्या खेळांसोबतच जीवनातल्या अडचणींशी साहसाने खेळायला शिकवितात ते शिक्षक. आजच्या शिक्षक दिनी अशा माझ्या सर्व शिक्षकांना मनोभावे वंदन करून माझे मनोगत आपल्यासमोर मांडतो. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, आदरणीय शिक्षक आणि माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज 5 September शिक्षक दिनाच्या सर्वप्रथम आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्र हो, आजचा शिक्षक दिवस आपल्याला आपल्या शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देतो. महान भारतीय राजा चंद्रगुप्ताचे शिक्षक आचार्य चाणक्य असोत की श्रेष्ठ धनुर्धर अर्जुनाचे गुरु द्रोण, विश्वातल्या प्रत्येक महान व्यक्तीच्या जडणघडणीत सगळ्यात महत्त्वाचा वाटा असतो तो म्हणजे त्याच्या शिक्षकांचा. शिक्षक दिन हा आपल्यासाठी केवळ एक उत्सव नसून आपल्या शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची एक संधी आहे असे मला वाटते. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आपण हा दिवस साजरा करतो, कारण ते स्वतः एक महान शिक्षक होते. भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam तर म्हणायचेत की मला एक राष्ट्रपती किंवा वैज्ञानिक म्हणून नव्हे तर एक शिक्षक म्हणून येणाऱ्या पिढ्यांनी लक्षात ठेवावे. एवढी शिक्षक या पदाची महानता आहे. आपले शिक्षक हेच आपले आदर्श असतात आणि म्हणूनच ते राष्ट्राचे खरे भाग्यविधाते असतात. कारण शिक्षक केवळ विद्यार्थी घडवत नाहीत तर विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुजाण नागरिक घडवतात, सुधारक समाज घडवितात आणि उन्नत राष्ट्र घडवितात. राष्ट्र उभारणीच्या या महान यज्ञात सामील झालेले हे शिक्षक आपल्या संपूर्ण जीवनाची आहुती ज्ञानदानाच्या या महान यज्ञकुंडात देतात. म्हणून शिक्षकांची तुलना इतर कुणाशीही होऊ शकत नाही. आजच्या या शिक्षक दिनाच्या निमित्ताने सर्व शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझ्या भाषणाचा शेवट या चार ओळींनी करतो. तुम्ही दिलेले आदर्श आम्ही कधीच विसरू देणार नाही. तुम्ही दिलेले आदर्श आम्ही कधीच विसरू देणार नाही. हृदयातल्या आमच्या शिक्षकांची जागा कुणी कधीच घेणार नाही. हृदयातल्या आमच्या शिक्षकांची जागा कुणी कधीच घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.